नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आता सकाळचे 10 वाजलेत. मी आता आलो होतो फांदी काढण्यासाठी, तर आता आंब्याची आपण फांदी काढली आहे. आपल्या खालती आता सानेवरती जायचं आहे, आपल्या सानेवरचा होळीची तयारी करण्यासाठी. ते आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहोत. थोड्याच वेळात आता अंकेश पण येणार आहे, तो तिकडून येईल, आपण जाऊया. तर आता अंकेश पण आलेला आहे आणि आता आपण जाऊया खालती सानेवरती. सकाळी आलो 4:30 वाजता आलो, 4 वाजता. चला आपल्याला जायला खालती उशीरच झालेला आहे. बघूया आपल्याला किती तयारी दाखवायला भेटते तुम्हाला, कारण सकाळी आपल्या मुंबईवरून येणार गाड्या पण लेट झालं आहे. अंकेश पण आताच झाला, त्यामुळे थोडा लेट झालं आहे. बस सीन बघा कसा मस्त आहे. आणि आपल्याला खालती जायचं आहे इथे, आपल्या कुठं जायचं दाखवतो झूम करून तुम्हाला. बघा इथे जायचं आपल्याला, या साईडला इथे इथे इकडे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. आता आम्ही साकवावरती आलो आहे. बघा हा आमचा फिशिंगचा मेन पॉईंट असायचा, इथून मासे पकडायचो आम्ही. पावसामध्ये फक्त पाणी असतं. चला आता आपण फायनली आता सान्यावरती पोहोचलो आहे. ही आहे आपली साना. इकडे होळीची तयारी सुरू आहे. ही आपली साना येते आणि इथे संध्याकाळी आपल्या देवलातून वरतून निघेल आणि इथे येऊन बसतो. इकडे सर्व आंब्याच्या फांद्या आहेत आणि इकडे कवल आहे वरती. तर अर्धी आपली होली आहे इथे खोदून झालेली आहे आणि आपला आता नाश्ता आलेला आहे, कांदा आणि फरसाण. तर आपला आता होली उकरून झालेली आहे आपली आणि आपल्याला आता होली उभी करायची आहे. आणि थोड्या वेळाने आता होली आपण उभी करतोय.
लास्ट स्टॉप त्याचा फ्रीजमध्ये ठेवा.
अरे थोडा इकडे वडा.
नालायक तू सर, नालायक आहे.
नालायक.
ए आग्र्या, ए आग्र्या, आता बघतोयस ना?
कुठं जाणार आता मी? आता बाबा उशीर झाला किती घरात आला बाबा.
मी सांगतोस.
इथं मरता सकाळपासून बाकी जाऊन आले. हा.
मगा तर इथं आम्ही खाली आहोत तिथे.
हे आपण.
तो पाठीमागे उभा आहे तो.
ए ए, चला ए पोरा, ए ए उदित, चला चला. हे तुम्ही टंकी पोरा साली काय हे बघित राहता म्हणजे कशी काय तुम्ही थांबायचे. ए चला ए. ए मालेदा, तू काय सकाळी म्हणून काम नाही केलंय.
आणि आता दुपारचा 1 वाजला आहे आणि आम्ही आता होलीची तयारी करून होऊ आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. दुपारनंतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या वाडीची होली तयारी तुम्हाला बघायला भेटेल. तर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण टाटा, बाय बाय.